नमस्कार मित्रांनो, शिवा पुढील भागामध्ये शिवाचे पंटर घरी येतात आणि म्हणतात, आम्ही शिवाकडे जाणार. आजी म्हणते, अरे वा, तिला खूप आनंद होईल. पण शिवाची आई म्हणते, आई, शिवाचं आत्ताच लग्न झालं, तिच्या घरच्यांना आवडलं नाही तर? आजी म्हणते, देवाच्या साक्षीने आणि चार चौघात लग्न झालं, त्यात काय घाबरायचं, पोरांनो तुम्ही जा रे. ती म्हणते, आई मी काय म्हणते, शिवानीला गारवा पण देऊया. आजी म्हणते, अगं पाठवूया की. टिंग्या म्हणतो, काकू गारवा म्हणजे शिवाला फ्रीज का कूलर पाठवणार? आजी म्हणते, ह्या पोराला काही कळत नाही आणि मध्ये चिवचिव करतंय. गारवा म्हणजे काय असतो माहिती आहे का? बहिणीला भेटायला भाऊ जेव्हा पहिल्यांदा जातो ना, तेव्हा डबा भरून लाडू पाठवायचे असतात. शिवा किचनमध्ये पळत येते. काकू म्हणते, शिवा ते पातेलं घे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी घ्या. कीर्ती म्हणते, काकू अगं तिचं नीट स्वागत तरी करायचं, आता आली ती. काकू म्हणते, कीर्ती उगाचच इथे काही बोलू नकोस, इथेच आम्हाला मदत करायला कमी लोकं आहेत, चल तूच आम्हाला मदत कर. कीर्ती म्हणते, काकू तू उगाचच मला ओरडू नकोस हा, मी तुम्हाला आधीच मदत करते आणि मदत करण्यासाठी सकाळी लवकर उठून आले. सीता म्हणते, देसाईंच्या घरातील स्त्रिया सकाळी लवकर उठून किचनमध्ये मदत करायला येतात. उर्मिला जमत नसेल ना तर नाश्ता बेडरूममध्ये नेऊन देत जा. कीर्तीला हसायला येतं. शिव म्हणते, काकू मी आता काय मदत करू? सीता म्हणते, आता सगळं आटोपल्यावर. सीताची बडबड चालूच असते. उर्मिला म्हणते, शिवा ते पातेलं घेऊन ये. शिवा घ्यायला जाते, ते मोकळं असल्यामुळे त्याचा आवाज होतो. सीता म्हणते, उर्मिला एवढी साधी गोष्ट कळत नाही का? किचनमध्ये भांड्यांचा आवाज नसतो करायचा. ती आता बरंच लेक्चर देते आणि म्हणते, आशूला उपीट नाही आवडत, तू त्याच्यासाठी काहीतरी कर. कीर्ती म्हणते, आई हिला कसं माहिती असणार ना, त्यापेक्षा आपणच करूया. शिवा म्हणते, माहिती आहे मला. शिवाकडे जाण्यासाठी शिवाचे पंटर नवीन कपडे घालतात. एकजण म्हणतो, हे घ्या, झाला शिवाचा वडा रस्सा तयार. डिंग्या म्हणतो, अरे वा कसला भारी वास येतोय, मला दे ना थोडं. तो म्हणतो, अरे वास नाही म्हणायचा, सुगंध म्हणायचा. तेवढ्यात आजी आणि शिवाची आई येतात. त्यांच्या हातामध्ये पिशव्या असतात. आजी म्हणते, हे घ्या आणि शिवाला द्या आणि तिला सांगा आजी आणि आई तुझी आठवण करत होत्या. आता शिवाकडे जायचं म्हणून सगळे डान्स करायला लागतात. त्यांच्यासोबत आजी पण नाचते. सगळ्यांना नाश्ता मिळतो पण आशूला काही मिळत नाही. तो म्हणतो, आई मला नाश्ता नाही आहे. कीर्ती म्हणते, अरे तुझ्यासाठी स्पेशल नाश्ता आहे. भाऊ म्हणतात, अरे वा, त्याच्यासाठी शिवा नाश्ता करते. आता सगळेजण शिवाची मस्करी करतात. तेवढ्या शिवा नाश्ता घेऊन येत असते. संपदा म्हणते, थांब थांब थांब, मी मोबाईल चालू करते आणि व्हिडिओ काढते. आमच्या वहिनीनी कुठला नाश्ता बनवला.
शिवा टेबलवर ठेवते, पण त्यावर झाकण असतं. संपदा म्हणते, थांबा, सगळ्यांनी गेस करा यामध्ये काय असेल. आता कोणी पोहे सांगतं तर कोणी इडली. संपदा म्हणते, डंबो तुला काय वाटतं काय असेल यामध्ये? आशू म्हणतो, मला खूप भूक लागली, मला फक्त नाश्ता द्या. ती म्हणते, कीर्तीताई काय असेल यामध्ये? कीर्ती म्हणते, माझ्या कानाजवळ नको ओरडू, मला नको विचारू, मला काय माहिती त्यामध्ये काय असेल. संपदा म्हणते, जाऊ द्या जाऊ द्या, हिचं वेगळंच असतंय. शिवा तू दाखव काय नाश्ता बनवला. शिवा झाकण उघडते. कीर्ती म्हणते नूडल्स आणि हसायला लागते. सीता म्हणते, असं कोणी नाश्ता बनवतं का? काय गे शिवा, तुला करायचं नव्हतं तर आम्हाला सांगायचं, आणि तुला कोणी सांगितलं त्याला नूडल्स आवडतात? पण आता सीतालाच आठवतं, तो अचानक येतो आणि ती म्हणते, तुझ्यासाठी काय खायला करू? आशू म्हणतो नूडल्स. शिवाला पण आठवतं, आशू गॅरेजमध्ये आलेला असताना ती नूडल्स करते आणि आशू भरभरून कौतुक करतो. कीर्ती म्हणते, काय रे आशू, तुला आवडतात का नूडल्स? नाही म्हणजे आम्हाला तर नाही आठवत. आशू म्हणतो, नाही मला नाही आवडत. शिवा रागात बघायला लागते आणि म्हणते, आवडतात याला. आता मात्र आशू गोंधळतो. बाहेर सगळे उभा असतात आणि शिवाला फोन करायचा का नाही ह्यावर चर्चा चालू असते. तेवढ्यात मांजे येतो आणि सगळ्यांसोबत मस्ती करतो आणि म्हणतो, चला रे मी भेटवतो तुम्हाला. आणि हे काय, हे पिशव्यामध्ये काय आहे? सगळे म्हणतात शिवासाठी खाऊ. मांजे म्हणतो, एवढा खाऊ, मज्जा आहे बा वहिनींची. तो त्यांना पकडतो आणि म्हणतो, चला रे. असेच म्हणून अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.